हा संत तुकाराम महाराजाचा अभंग आहे. अतिशय गूढ आणि ज्ञानदायी आहे. यात तुकाराम महाराजांनी अहंकाररहित जीवन, मनाची शुद्धता आणि देवभक्तातील मुक्तीचा मार्ग सुंदररित्या सांगितला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, सकळ चिंतामणी शरीर, जरी जाय अहंकार समूळ आशा. म्हणजे जर आपल्या शरीरातून, मनातून आणि वर्तनातून अहंकार पूर्णपणे नाहीसा झाला तर हे मानवी शरीरच चिंतामणी म्हणजे सर्व इच्छा पूर्ण करणारे एक रत्न होय. अहंकार गेल्यावर माणूस निर्मळ स्फटिकासारखा पारदर्शक होतो. त्याच्यात निंदा नाही, हिंसा नाही, कपट नाही, फक्त शुद्धता आणि प्रेम असतं. मोक्षाचे तीर्थ न लागे वाराणसी, येते तयापासी अवघी जने. तुकाराम महाराज म्हणतात, जो असा शुद्ध मनाचा अहंकाररहित भक्त असतो त्याला वाराणसी, गंगा किंवा तीर्थयात्रेची गरज नाही. त्याच्या दर्शनानेच लोकांना मोक्ष मिळते, कारण तो स्वतः तीर्थातील तीर्थ झालेला असतो. मन शुद्ध तया काय करसी माळा, मंडित सकळा भूषणांसी. महाराज म्हणतात, ज्यांचं मन शुद्ध आहे त्याला बाह्यमाळा किंवा अलंकार किंवा दिखावा नको. त्याचं खऱ्या सौंदर्याचा दागिना म्हणजे हरीचं गुणगान आणि आंतरिक आनंद आहे. तन मन धन दिले पुरुषोत्तमा, आशा नाही कवनाची. तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांचं आपलं तन मन धन सगळं पुरुषोत्तम विठ्ठलाला अर्पण केलं त्याला या जगात काही अपेक्षा राहत नाही. तुका म्हणे तो परिसाहुनी आगळा, काय महिमा वर्ण त्याची. तुकाराम महाराज म्हणतात, अशा भक्तांचा महिमा शब्दात सांगता येत नाही, कारण ते परिसाहुनी आगळा म्हणजे ज्या स्पर्शाने लोह सोनं होतं तसा हा भक्त इतरांच्या जीवनात सोन्यासारखा प्रकाश भरतो. हा अभंग आपल्याला सांगतो, अहंकार सोडा, मन शुद्ध करा आणि सर्वस्व हरीच्या चरणी अर्पण करा, तेव्हाच तुम्ही तीर्थातील तीर्थ व्हाल.